ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव, जांभळी, हरोली परिसरात 50% उसाच्या तोडी, शेतकऱ्यात चिंतेचं वातावरण. शिरोळ तालुक्यातील यड्राव, कोंडिग्रे, जांभळी, हरोली या परिसरात गेल्या 2 महिन्यापासून सुरू असलेल्या गळीत हंगामात 50% ऊस तोडी झाल्या आहेत. अजून मोठ्या प्रमाणात ऊस तोडी राहिल्या असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसत आहे. त्यामुळे शेतकरी आपला ऊस लवकरात लवकर कारखान्यास गळीतास जावा यासाठी धडपडत असल्याचं चित्र सध्या संपूर्ण तालुक्यात दिसत आहे.
सन 2023-24 या सालातील ऊस गळीत हंगामात मोठ्या प्रमाणात विलंब झाला. सुमारे 1.5 महिन्यांनी गळीत हंगामास सुरुवात झाली. सध्या यड्राव, कोंडिग्रे, जांभळी, हरोली, नांदणी, टाकवडे यासह अन्य परिसरात 50% ऊसाच्या तोडी झाल्या. सध्या ऊस तोडीकरिता आपला ऊस कारखान्यास लवकर गळीतास जावा यासाठी अनेक लहान शेतकरी हे स्लिप बॉय यांच्याकडे अनेक वेळा विचारणा करीत आहेत. सध्या जानेवारी अखेरीस जवळपास 55% ऊस तोडी पूर्ण होत आले आहेत, तर काही भागात अजूनही अडसाली लागण, खोडवा, ऊस तुटण्यास विलंब होत आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्यात धास्ती निर्माण झाली आहे. शिवाय सुरुवातीच्या काळात जशी ऊसाची पळवापळवी सुरू होती त्याच पद्धतीने सध्या ऊस नेण्याकरिता अनेक कारखानदारांनी सुरुवात केली असल्याचं चित्र असलं तरी शेतकऱ्यांच्यात ऊस तोडीबाबत सध्या धास्तीच निर्माण झाल्याचं दिसत आहे. शिवाय उन्हाच्या तडाख्यामुळे ऊस तोडणी मजुरांना कष्ट मोठ्या प्रमाणात घ्यावं लागत असून तोडणी टनेजमध्ये कमालीची घट झाल्याची चर्चा शेतकरी वर्गात होत आहे. सध्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात धुक्याचं सावट पसरत आहे. त्यामुळे ऊसतोड मजुरांना मोठ्या प्रमाणात ऊस तोडी करताना कसरत करावी लागतेय. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.